नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे the chikki टॉक्समध्ये. आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर ज्याचा प्रत्येकाच्या आयुष्यावर खूप मोठा परिणाम होतोय, digital detox. आपल्या हातात सतत मोबाईल, समोर टीव्ही, लॅपटॉपवर काम आणि सोशल मीडियावर स्क्रोलिंग हीच आपली दैनंदिन दिनचर्या झाली आहे. या डिजिटल व्यसनामुळे आपलं मन, शरीर, नाती आणि काम सगळं प्रभावित होतंय. तर digital detox म्हणजे काय, ते का गरजेचं आहे आणि आपण आपल्या आयुष्यात ते कसं करू शकतो, हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत.
Digital detox म्हणजे ठराविक काळासाठी स्क्रीनपासून दूर राहणं. Mobile, social media, games, T V यांचा वापर कमी करून मनाला, डोळ्यांना आणि शरीराला आराम देणं. हा डिटॉक्स केवळ मोबाईल बंद करणं नाही, तर नात्यांना वेळ देणं, स्वतःसोबत वेळ घालवणं आणि जीवनाचा समतोल साधणं आहे.
मी तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते. राहुल नावाचा एक विद्यार्थी, अभ्यासात हुशार, पण गेल्या काही महिन्यांत तो सतत मोबाईलवर, कधी यूट्यूब, कधी इन्स्टा, कधी गेमिंग. तो म्हणायचा, मी फक्त दहा मिनिटं बघतोय. पण दहा मिनिटं होत दोन तास. हळूहळू त्याचा अभ्यास मागे पडला, झोप कमी झाली आणि कॉन्फिडन्स गेला. हे फक्त राहुलचं नाही, आपल्यापैकी प्रत्येकाचं ट्रूथ आहे. आपण विचार करतो की आपण फोन वापरतो, पण खरं काय आहे माहिती आहे? फोन आपल्याला वापरतो. कारण ॲप्स डिझाईनच केले आहेत आपल्याला अडकवण्यासाठी. नोटिफिकेशन्स, लाईक्स, कॉमेंट्स, Reels हे सगळे डोपामिन देतं. थोडक्यात सांगायचं तर फोन आपल्याला इन्स्टंट हॅपीनेस देतो, पण दीर्घकाळात स्ट्रेस, अँझायटी आणि गिल्ट देतो.
तुम्हाला माहिती आहे का, ॲव्हरेज भारतीय दिवसाला सात तास स्क्रीन वापरतो, म्हणजे अर्ध आयुष्य स्क्रीनवर जातं. सायकॉलॉजी सांगते की आपल्या मेंदूला डोपमिन नावाचं केमिकल मिळतं जेव्हा आपण नवीन नोटिफिकेशन किंवा रील बघतो. हे डोपमिन अडिक्टिव्ह आहे, अगदी ड्रग्ससारखं. तुम्ही रिफ्रेश करत राहता फीड, कारण तुमच्या ब्रेनला वाटतं कदाचित पुढच्या स्क्रोलवर काहीतरी एक्साइटिंग मिळेल. पण ट्रूथ असा आहे की तो एक्साइटमेंट कधीच थांबत नाही. म्हणूनच तुम्ही स्क्रोल ट्रॅपमध्ये अडकता. हे थोडं भयानक वाटतंय ना? पण काळजी करू नका. पुढे मी तुम्हाला यावर प्रॅक्टिकली काम करणारे उपाय सांगणार आहे.
Morning no phone ritual. उठल्या उठल्या फोन हातात घेऊ नका. पहिली तीस मिनिटं स्वतःसाठी ठेवा. पाणी प्या, सूर्याला नमस्कार करा, थोडा व्यायाम करा. फोनची सवय तोडण्यासाठी ही सुरुवात जबरदस्त आहे. Twenty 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 rule. Screen वापरताना प्रत्येक वीस मिनिटांनी वीस सेकंड वीस फूट दूर बघा. तुमचे डोळे आणि ब्रेन रिलॅक्स होतील. Social media diet. तुमच्या फोनवरून युजलेस ॲप्स डिलीट करा. नोटिफिकेशन बंद करा. स्पेसिफिक वेळ ठेवा. मी इन्स्टा फक्त संध्याकाळी तीस मिनिटं वापरेन.
Seven day detox challenge. आता तुम्हाला एक छोटंच चॅलेंज देणार आहे. Seven day digital detox challenge. Day one, सकाळी फोन फ्री तीस मिनिटं. Day two, social media usage एक तासापर्यंत मर्यादित करा. डे थ्री, रात्री डिजिटल सनसेट, म्हणजेच एक तास ऑफलाईन राहा. डे फोर, स्क्रोलिंगऐवजी वॉकिंग करा. डे फाईव्ह, एक टॉक्सिक ॲप डिलीट करा. डे सिक्स, फॅमिली किंवा friends bonding day. Day seven, बारा तास ऑफलाईन. फक्त सात दिवस करा आणि तुम्ही स्वतः रिझल्ट बघाल.
रात्निकाचा डिटॉक्स. मी रात्निका. माझ्या मुलासाठी दिवसाचे बहुतेक तास स्क्रीनकडे बघण्यात जायचे. एका दिवसाला ठरवलं, स्क्रीन टाईम अर्धा ठरायचा. सुरुवातीला खूप अडचण झाली, पण थोड्या दिवसात मी मुलाबरोबर खेळायला, गोष्टी सांगायला आणि फॅमिली टाईम एन्जॉय करायला लागले. स्क्रीनवरचं वर्ल्ड सोडलं आणि खरं आयुष्य जवळ आलं. हेच माझं डिजिटल डिटॉक्सचं यश. प्रतिमाचा अभ्यास. मी प्रतिमा. कामात आणि मोबाईलमध्ये अडकलेले जग माझं होतं. digital detox चॅलेंज घेतलं आणि आठवड्यातून तीन दिवस सोशल मीडिया आणि गेम्स बंद ठेवले. त्यावेळेत पुस्तके वाचायला आणि स्वतःसाठी वेळ मिळायला लागला. चेकलिस्ट पूर्ण करायची जाणीव आली आणि मन शांत झालं. छोट्या बदलांनी मोठा फरक होतो, हेच शिकलं. स्वप्नाचा बदल. स्वप्ना I T सेक्टरमध्ये काम करत जाई. दररोज आठ तास स्क्रीनसमोर बसायचे. पण digital detox चॅलेंजमुळे नव्वद मिनिटात स्क्रीन टाईम आणण्याचा संकल्प केला. जास्त वेळ मैत्रिणींबरोबर फिरायला, गप्पा मारायला आणि फिट राहण्यासाठी फाईव्ह के रनिंग पूर्ण केलं. हा डिटॉक्स मला गरजेचा होता आणि आता वर्क लाईफ बॅलन्स खूपच सुधारला आहे.